वैभव आहे आमचा, याच्यात काही इतिहास नाही. जी भाऊ इन बाई बाबा लोक काय गावाला होता रे? अरे बाई त्या काय गाव फिरतं ते कुई कुई जास म्हणे. कुईक म्हणजे दीट. हा आता दीट ना पाहून आमना आडे मजार बसेले आमले कुई कुई का हे जी भाऊ बाई बाबा लोक काय गावाला होतं रे? जी भाऊ बाई कंबर गावर बांधता रे? बाई निघारी वरण भात कुमचाडतर म्हणे त्या. आता पेटा काय संप्रदायाचे नाही. जी भाऊ बाई टोपण कावर बांधता रे? नाही रे आडे बांधण टाइमले वंशी दाबेलाच म्हणे आणि वंशी ना जीवर त्या पटापट बोलताच म्हणे. अरे बांधण टाइमले शिलक सोडाण टाइमले बा काय बोलतील लोक सांगतायत नाही महाराज. मीराबाई पासून कोणाला त्रास नाही, पण मीराबाईला समाजाने त्रास दिला. माझ्या आयुष्यात एक नवीन कीर्तनकार झालो. चौथीमध्ये जाणारा पोरगा त्याने हरिपाठ म्हणून दाखवला. माझ्या पिशवीत माळा होती, त्याला बुक्का लावून दिला, माळा टाकली, हरिपाठ ग्रंथ म्हणतो बाळा घेऊन जा. भाई पोऱ्याला आनंद वाटला, लहान मुलं निष्पाप असतात. आई माळावरने असं पळत जाय. घरी गेला आई वडिलांना परिवारातल्या लोकांना अरे अर्धा तास मग त्यांना मायबापूनात महाराज गाव बिघाडत बिघाड घर बिघड नाही का? हे तुम्ही गाव बिघाडा खेडा बिघाडा नामनगर आई सुधी बाला मग माळा काढल्या तुम्ही. बाई त्यांना खावा पिवा ना देणे त्याने पुरण्या भरायनात नाही अजून. म्हणजे त्याने पुरण्या भरायनात का तो तुमण्या पुरण्या फोडा सगळं राहा. त्याने पुरण्या भरायनात तो तुमना पूर्ण फोडी. हा असं आहे बरं का. म्हणून लोकांनी मीराबाईला त्रास दिला. मीराबाईचं एक वाक्य सांगून जातो महिला मंडळ तुमच्यासाठी. मीराबाईने जगाला एक संदेश दिला, मेरो तो गिरीधर गोपाल दुजा न कोय. या जगात माझं कोणीच नाही, माझा परमात्मा आहे. मग मीराबाईला मारून टाकावं म्हणून त्या दुधामध्ये विष प्रयोग केला. भगवान परमात्म्याच्या भक्तावर विष प्रयोग पहा तुम्ही. मीराबाईचा नियम होता आणि जेही आलं परिवारातून ते अगोदर कृष्ण परमात्म्याला द्यायचं. तुम्ही म्हणणार महाराज आमच्या घरी बी आम्ही नैवेद्य देत होतो, पण आपलं उलट आहे. गुढीपाडव्याला एका गावात माझं कीर्तन होतं ग्रामीण भागामध्ये. बारा वाजेला आजोबाने नातूला सांगितलं, बारक्या बाई देवले निवद काढा का? ओ बाबा बाई रोज नाही काढायला ना, आज का बा काढा ना? इन बाई आपल्या घर पुरणपोळी येणार आज. हा मग पुरणपोळी नेन देवले निवद नाही, कांदा पाती दिन का टांगी ठेवू का? काही घरात असंच चाललेलं आहे. जी रोज चांगलं राहणे जाय ती रोज देव धो, आणि जी रोज काही नाही ती रोज घासडाव बांधली टांगी ठेव. एक घराला एक गावाला अशी कमी उंचीचं घर होतं, असं घुसणं म्हण डोकाला काहीतरी लागणं म्हणतं अण्णा हे काय ठोकाय ना म्हणे आमना वाडा वडील ना ना देव येत म्हणे. म्हणजे मग यातल्या अशा मोक्याने सोडतं का? नाही म्हणे रातभर मारामार करतात. ओ बाप, रातभर मारामार करतो म्हणे. म्हणजे यातल्या कधी काढतं म्हणे अवघडी पाडा ते तो गुढी पाडा आया काजी ते ती आकाजी माझ मा हा बटा देवसले बुरा लागजास म्हणे. ओ बाप, सांगा मीराबाईला मारण्यासाठी.